आणि तुम्हाला समजलं पाहिजे. बघा, एका एका संख्येमधून तिच्या अंकाची बेरीज वजा वजा केली, त्यातून मिळणाऱ्या संख्येला नेहमी भाग जाऊ शकतो. म्हणजे आता बघा, एखादी संख्या आहे बघा, एका संख्येमधून, मग आता एक संख्या आपण काय घेऊ, त्रेचाळीस घेऊ. ओके, एक संख्येमध्ये तिच्या अंकाची बेरीज, मग या अंकाची बेरीज याच्या अंकाची बेरीज म्हणजे चार अधिक तीन, याची बेरीज किती होते रे? सात. ओके, मग त्रेचाळीस मधून आता हे सात काय म्हणलंय, वजा करा, वजा केली. ओके, वजा केला तर किती उरतात रे सांगा रे, किती उरतात? चला लवकर, किती उरतात? छत्तीस उरतात का किती उरतात?
सर छत्तीस.
छत्तीस. ओके, मग छत्तीस ला कोण्या कोण्या संख्येने भाग जातो? दोन ने पण जातो, आठ ने पण जातो का रे? अय, आठ ने जाते का?
नाही.
दोन ने जाते, आठ ने जात नाही. चला, ये आठ ने जाते का? चला, दोन ने जातो. याला नऊ ने पण जाते बघा, नऊ चौक छत्तीस, नऊ ने, याला नऊ ने जाते. ठीक आहे, दोन ने जाते, पाच ने जाते का? नाही. आठ ने आणि पाच ने जाते का? नाही. ओके, तर मग या दोन संख्या जाते, मग आपल्याला दोन ऑप्शन मिळाले. ठीक आहे, आपण दुसरी संख्या घेऊ. ठीक आहे, आपण दुसरी संख्या घेऊ, म्हणजे दोन ऑप्शन मिळाले म्हणजे दुसरी संख्या घेऊ. चला, याचं उत्तर नऊ नेच आहे बघा. आपण काय करूया, अं एक आणि
सर पंच्याहत्तर.
कोण रे काय म्हणतोय बोल,
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर घेऊ. चला, पंच्याहत्तर या अंकाची बेरीज करूया. चला, किती होते बघा, बारा. ओके, याची बेरीज केल्यानंतर बारा, मग बारा वजा करू याच्यामधून, बारा वजा केल्यानंतर किती उरतात इथं? तीन. ओके, किती उरतात रे?
सहा.
तीन आणि
त्रेसष्ट.
ओके, मग आता इथे झाले त्रेसष्ट. नऊ ने भाग जातो बघा, नऊ बरोबर, नऊ ने भाग जातो, बरोबर बरोबर, नऊ ने भाग जातो, नऊ साते त्रेसष्ट. आता या त्रेसष्ट ला पाच ने भाग, दोन ने भाग जात नाहीये, पाच ने भाग जात नाहीये, आठ ने पण भाग जात नाहीये, म्हणून ऑप्शन क्रमांक four is correct answer. Okay, तुम्ही संख्या घ्या, कुठलीही संख्या घ्या, तुमचं आहे नऊ ने भाग जातो. मग असा क्वेश्चन आला सेव्हन्टी थ्री सारखं जर आलं, स्टेटमेंट चेक करायचं, स्टेटमेंट ओके आहे, ओके आहे, हेच आहे स्टेटमेंट, पक्क लक्षात ठेवा आणि डोळे डोळे झाकून क्लिक करा ऑप्शन क्रमांक फोर ला. ओके, फोर म्हणजे जिथं नऊ आहे तिथं फोर, नाही तर दुसरं उद्या फोर मध्ये तीन येईल, तर तुम्ही तीन करशाल, नका करू. ओके, ऑप्शन चेंज होता तर नऊ लक्षात ठेवा, नऊ ने भाग जातो, वन हंड्रेड पर्सेंट नऊ ने भाग जातो. कवा जातो बघा, एखाद्या संख्येमधून तिच्या अंकाची बेरीज वजा केली, कुठलीही संख्या घ्या, कितीही मोठी घ्या, तिच्यातून जर त्या अंकाची बेरीज जर वजा केली तर आपला नऊने निशेष भाग जातो, वन हंड्रेड पर्सेंट भाग जातो. नाही तर ऑप्शन क्रमांक चार is correct answer. Okay, समजलं सगळ्यांना? चला, सगळ्यांना समजलं? चला, समजलं का?
हो सर.